नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यातील काही नोकरीविषयक महत्त्वपूर्ण जाहिरातीची माहिती पाहणार आहोत. तारीख जाण्याच्या अगोदर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरायचा. तर या जाहिराती कोणत्या हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, सध्या वेगवेगळ्या विभागामध्ये गव्हर्नमेंटच्या भरत्या सुरू आहे. तर बघा या जाहिराती कोणत्या आहे की तुम्ही यासाठी आपला अर्ज भरू शकता. तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात ठाणे महानगरपालिका, यामध्ये 1773 जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे. म्हणजे तुम्ही 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, ANM, GNM, BSc nursing वगैरे झालं असेल, DMED झालं असेल, अग्निशामक कोर्स झाला असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक, एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 9 सप्टेंबर. 9 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. कोणची जाहिरात आहे? शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे, यामध्ये एकूण 354 जागेची भरती निघालेली आहे आणि जी पात्रता असणार आहे 10वी पास, वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक, एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला 1000 रुपये, मागासवर्गीयांना 900 रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 31 ऑगस्ट. यामध्ये सर्व गट पदांचा समावेश असणार आहे. संपूर्ण PDF तुम्ही या साईटवर पाहू शकता. नंतरची जाहिरात आहे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, यामध्ये हेड कॉन्स्टेबल रेडिओ ऑपरेटर 910 जागा आणि हेड कॉन्स्टेबल मेकॅनिकल 211 जागा या पदांची भरती निघालेली आहे. याची पात्रता आहे 60% गुणासह 12वी उत्तीर्ण, फिजिक्स आणि केमिस्ट्री मॅथ्स विषयासह आणि संबंधित किंवा IT असेल तरी तुम्ही आपला अर्ज भरू शकता. वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क ओपन OBC EWला 100 रुपये, SC ST महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 23 सप्टेंबर. संपूर्ण PDF तुम्ही खाली दिलेल्या साईटवरून डाउनलोड करू शकता. नंबर 4 आणि महत्त्वाची जाहिरात आहे नागपूर महानगरपालिका, यामध्ये 174 जागेसाठी भरती निघालेली आहे. यामध्ये लिपिक, विधी सहाय्यक, करसंग्राहक, ग्रंथालय सहाय्यक यासारख्या पदांचा समावेश आणि पात्रता पण मित्रांनो पदानुसार वेगवेगळी आहे, त्यासाठी तुम्हाला PDF वाचावी लागेल. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक, एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला 1000 रुपये, मागासवर्गीयांना 900 रुपये. तर अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 9 सप्टेंबर. संपूर्ण PDF तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. नंतरची जाहिरात आहे मीरा भाईंदर महानगरपालिका, यामध्ये 358 जागेची भरती निघालेली असून यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, अनुरेखक, नळ कारागीर, वीजतंत्री, उद्यान अधीक्षक, लेखापाल, लिपिक, सर्वेयर, GNM, ANM यासारख्या सर्वच पदांचा समावेश. आणि पात्रता मित्रांनो पदानुसार वेगवेगळी आहे, तुम्ही या ठिकाणी PDF वाचावी लागेल. तर वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला 1000 रुपये, मागासवर्गीयांना 900 रुपये. तर अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 12 सप्टेंबर. संपूर्ण PDF जे आहे तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. नंतरची जाहिरात आहे भारतीय विमानतळ प्राधिकरण दिल्ली, यामध्ये 976 जागेची भरती निघालेली असून यामध्ये junior executive architecture, engineering civil, engineering electrical, engineering electronics आणि IT यासारख्या पदांचा समावेश आहे. आणि पात्रता मागितली संबंधित BE किंवा BTech किंवा ॲग्रिकल्चर पदवी किंवा MCA. मला या ठिकाणी गेट परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 300 रुपये आणि SC ST अपंग महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 27 सप्टेंबर. संपूर्ण जे PDF आहे तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. नंतरची जाहिरात आहे रेल्वे रिक्रुटमेंट सेल मुंबई, यामध्ये 2412 जागेसाठी भरती निघालेली असून ही भरती तुम्हाला ॲप्रेंटशिपसाठी होणार. ठीक आहे, ही भरती ॲप्रेंटशिप करीत आहे. नंतर यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे, ट्रेडचा समावेश आहे. त्याची पात्रता असणार आहे 50% गुणासह 10वी उत्तीर्ण आणि या ट्रेडमध्ये ITI. वयोमर्यादा 15 ते 24 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBCला 100 रुपये आणि SC ST महिलांकरिता एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 11 सप्टेंबर. संपूर्ण PDF जे आहे या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. नंतर जाहिरात केंद्रीय गुप्तचर विभाग, यामध्ये एकूण 394 जागेसाठी भरती निघालेली असून पदाचं नाव आहे junior intelligence officer grade 2. यामध्ये पात्रता संबंधित इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा BSc किंवा BCA. वयोमर्यादा 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 650 रुपये आणि SC ST महिलांना 550 रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 14 सप्टेंबर. तर संपूर्ण जे PDF आहे तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. Power grid corporation of India, यामध्ये 1543 जागेसाठी भरती निघालेली असून पदाचे नाव आहे field engineering electrical, field engineering civil. त्याची पात्रता मित्रांनो 55% गुणासह BE किंवा BTech किंवा BSc engineering मागितलं आहे किंवा संबंधित इंजिनिअरिंग डिप्लोमा आणि कामाचा अनुभव असणे आवश्यक. तर वयोमर्यादा 18 ते 29 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क 400-300 रुपये पदानुसार असणार आहे आणि SC ST अपंग माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 17 सप्टेंबर.
शेवटची जाहिरात आहे मित्रांनो, न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी. यामध्ये 550 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर. 550 जागा आहे. पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, वयोमर्यादा 21 ते 30, ओपन कॅटेगरी, SC, ST 5 वर्ष अधिक आणि OBC 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन, OBC, EWS 850 रुपये, SC, ST, अपंग 100 रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 30 ऑगस्ट. संपूर्ण PDF जे आहे हे तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता.
तर मित्रांनो, सध्याच्या top 10 जाहिराती आहे, तर याबाबतची PDF जर तुम्हाला लागत असेल तर मी जी वेबसाईट सांगितली आहे त्या साईटवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. जी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण मी PDF already टाकलेले आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.